नमस्कार. आज आपण एक छान कथेबद्दल बोलणार आहोत, मनपरिवर्तन, दिव्येश आणि निसर्गाचे प्रेम. ही गोष्ट आहे आळंदीच्या दिव्येशची. एका लहान मुलाचा निसर्गाकडे बघण्याचा दृष्टिकोन तो कसा बदलला, एका अनपेक्षित घटनेमुळे त्याच्यात हा बदल कसा घडला, हे समजून घेऊया.
हो, ही दिव्येश आणि त्याची बहीण दिशिता यांची कथा आहे. म्हणजे सुरुवातीला दिव्येश कसा होता, तर अगदी लहान मुलांसारखा खोडकर.
हो ना.
प्राणी पक्षी दिसले की त्यांना त्रास देण्यात त्याला एक प्रकारची गंमत वाटायची.
म्हणजे जाणून बुजून नाही, पण
नाही नाही, क्रूरता नव्हती ती. फक्त एक कुतूहल आणि काय होतंय हे न कळणं. लहान वय होतं त्याचं.
बरोबर. कथेत लिहिलंय की तो पक्ष्यांना दगड मारायचा, त्यांना पकडायचा प्रयत्न करायचा.
हो, आणि त्याचे मित्र पण होते ना, ती चिल्लर पार्टी.
हां हां, चिल्लर पार्टी. ते काय करायचे? फुलपाखरो, सरडे पकडणं.
हो, त्यांना काठीने मारणं किंवा फास लावणं असे खेळ चालायचे त्यांचे.
अरे बापरे.
म्हणजे दिसेल त्या प्राणाला किंवा पक्षाला त्रास द्यायचा तो.
आईने समजावून नाही पाहिलं?
पाहिलं ना, आई सांगायची की अरे त्यांना पण जीव असतो, दुखतं त्यांना. पण लहान मुलांना किती कळतं, त्याच्यापर्यंत ते पोहोचत नव्हतं तेवढं.
हां, हे खरंय. उपदेशापेक्षा कधीकधी अनुभव जास्त शिकवतो.
अगदी. आणि तसंच काहीसं झालं. त्याच्यातल्या बदलाची सुरुवात एका वेगळ्याच घटनेने झाली.
काय झालं?
तो एकदा पावसात खूप भिजला आणि आजारी पडला, सर्दी झाली त्याला.
अच्छा.
तेव्हा त्याची बहीण दिशिता ती सहजच म्हणाली त्याला की अरे तू नुकतंच एका सरड्याला आणि काय म्हणतात त्याला, हेलिकॉप्टरसारखा दिसणारा किडा असतो ना, त्याला मारलं होतंस, म्हणून तू आजारी पडलास बघ.
हो हो. अच्छा, असं म्हणाली ती?
हो, आता लहान मुलांच्या मनात अशा गोष्टी लगेच घर करतात. त्यामुळे कुठेतरी दिव्येशच्या मनात विचार सुरू झाला असावा.
एक संबंध जोडला गेला असेल नकळतपणे. पण खरा बदल तर वेगळ्याच घटनेने झाला ना?
हो, खरा टर्निंग पॉइंट वेगळा होता. तो आजारी होता, झोपला होता घरात आणि बाहेर चिमण्यांचा खूप आवाज येत होता, कलकलाट.
त्याला काय वाटलं? खेळायला बोलवत आहेत.
हो, त्याला तसंच वाटलं, नेहमीसारखं. पण जेव्हा तो बाहेर जाऊन बघतो तर दृश्य वेगळंच होतं.
काय दिसलं त्याला?
त्यांनी पाहिलं की एक अगदी लहान चिमणीचं पिल्लू घरट्यातून खाली पडलं होतं आणि मदतीसाठी ओरडत होतं, म्हणजे अक्षरशः मला वाचवा, मला वाचवा असं.
अरे रे.
आणि आजूबाजूला बऱ्याच चिमण्या जमा झाल्या होत्या, त्या पण ओरडत होत्या, चिंतेत होत्या.
म्हणजे एका असहाय्य जीवाचं दृश्य होतं त्याच्यासमोर.
बरोबर. आणि त्या क्षणी नेहमी त्रास देणाऱ्या दिव्येशनी काहीतरी वेगळं केलं.
काय केलं त्यांनी?
त्याने त्या पिलाला अगदी हळू उचललं, घरात आणलं, त्याला पाणी पाजलं, थोडा भात दिला खायला आणि सगळ्यात महत्वाचं काय झालं, ते पिल्लू शांतपणे त्याच्या हातावर येऊन बसलं.
काय सांगताय, म्हणजे ते घाबरलं नाही?
नाही, हा विश्वास खूप महत्वाचा ठरला.
खरंय.
आणि मग त्यानंतर जे झालं ते तर अजूनच म्हणजे विलक्षण होतं. त्या पिलाची आई आहे.
हो. हो हो, नक्कीच.
एका लहान मुलासाठी हा अनुभव खूप मोठा असणार. ज्यांना आपण त्रास देतो त्यांच्याकडून अशी प्रतिक्रिया मिळणं.
अगदी. आणि त्यामुळे त्याला इतका आनंद झाला, इतका आनंद झाला की तो त्याचा आजारपण, सर्दी, ताप सगळं विसरूनच गेला.
म्हणजे तो पूर्णपणे बरा झाला.
जणू काही. आणि मग तर अजून पक्षी त्याच्या दारात जमा झाले, कलकलाट करू लागले.
मग त्याने काय केलं?
घरात जी काही चपाती होती, तांदूळ, ज्वारी, ते सगळं त्याने त्यांना टाकलं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो जवळ गेला तरी ते पक्षी उडून गेले नाहीत.
अच्छा, म्हणजे त्यांच्यात पण एक विश्वास निर्माण झाला होता.
हो, जणू काय एक नवा संवाद सुरू झाला होता. दिव्येश आणि दिशिता दोघेही खूप म्हणजे खूप खुश झाले.
इथून खरा बदल सुरू झाला म्हणायचा.
बरोबर. हाच तो मनपरिवर्तनाचा क्षण. एका लहान जीवाशी जोडल्या गेलेल्या त्या सहानुभूतीच्या एका क्षणाने त्याचा सगळा दृष्टिकोनच बदलून टाकला.
आणि मग त्याने ठरवलं की आता कोणाला त्रास द्यायचा नाही.
हो, त्याने आणि दिशिताने ठरवलं की आतापासून कुठल्याही सजीवाला त्रास द्यायचा नाही. मग तो किडा असो, मुंगी असो, सरडा असो वा पक्षी.
म्हणजे ते नकळतपणे निसर्गप्रेमी बनले.
अगदी निसर्गप्रेमी. पक्ष्यांसाठी रोज पाणी ठेवणं, दाणे ठेवणं सुरू झालं. इतकंच नाही, दिव्येशने नंतर पक्षी पाळायलाही सुरुवात केली.
काय फरक पडला बघा. कुठे तो सगळ्यांना त्रास देणारा मुलगा आणि कुठे हा निसर्गाची काळजी घेणारा.
हो ना. त्या एका चिमणीच्या पिल्लाने त्याच्या मनात करुणा जागवली आणि ती फक्त त्या पिलापुरती नाही राहिली, तर सगळ्या निसर्गाबद्दल वाटायला लागली.
आणि हा बदल उपदेशाने नाही आला.